ठिकाणी आपण पाहिलं असेल इतर नगरपालिकेमध्ये तर प्रत्येक ठिकाणी त्यांनी जागोजागी महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी त्या CCTV कॅमेरे लावलेले आहेत, परंतु कर्जतमध्ये ते कॅमेरे फक्त काही ठिकाणी लावलेल्या अवस्थेमध्ये बंद आहेत. प्रश्न असा आहे का इथल्या लोकांना पाणी पुरवठा झाला पाहिजे. 24 तास पाणी पुरवठा होतोय का? तर नाही होत, 24 तास पण नको आहे. निदान जे 2-3 तास जे पाणी पुरवठा पाहिजे तो व्यवस्थित झाला पाहिजे. शुद्ध आता जर बाजारामध्ये गेलो तर तिथल्या स्टेशनला उतरलेल्या माणसाला बाहेर निघण्यासाठी त्याला 5 ते 10 मिनटं लागतात. रिक्षा तिथे, हातगाड्या तिथं, काहीच नियोजन नाही आहे. सर्व नियमावली, सर्व कायदे आहेत, परंतु मला वाटतं त्यांना कुठल्याही प्रकारचं इंटरफेरन्स नाही आहे. गारवे साहेबांना खूप चांगली मोठी संधी आहे. प्रशासकीय आता त्यांना अधिकारी म्हणून नेमलेले आहेत, तर त्यांनी जे जे लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते आता.
कर्जत शहरातील समस्यांसाठी वंचित आघाडी सरसावली. अलीकडेच कर्जत नगर परिषदेचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक म्हणून मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. सध्या शहरातील समस्यांकडे लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्ष यांचे दुर्लक्ष असताना वंचित बहुजन आघाडी वतीने डिसेंबरमध्ये सुद्धा शहरातील समस्या सोडवण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. मात्र यावर कोणतीच उपाययोजना न झाल्याने वंचित बहुजन आघाडी कर्जत यांच्या वतीने नगर परिषद प्रशासनास निर्वाणीचा इशारा देण्यात आला आहे. कर्जत शहरात CCTV, speed breaker, पाणी पुरवठ्याबाबत समस्या, जंतुनाशक फवारणी करण्याबाबत वंचित बहुजन आघाडी शाखा कर्जतच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. निवेदनाची दखल न घेतल्यास पक्षामार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला.
आज आम्ही ज्या प्रमुख 4 ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भात आम्ही डिसेंबरमध्ये निवेदन दिलेलं मुख्याधिकारी साहेबांना आणि तेव्हा त्यांनी प्रॉमिस केलेलं की आम्ही या मागण्या, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या जातील. त्याच्यातली जी पहिली मागणी आहे का कर्जत शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल का अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर त्यांनी लावलेले नाही आहेत आणि त्याच्यामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं जी महत्त्वाची मागणी का CCTV footage, त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल अनेक चोऱ्यांचं प्रमाण गेल्या काही महिन्यापासून वाढलेलं आहे. त्याच्यानंतर काही असे हाणामारीचे सुद्धा प्रकार घडलेले आहेत. तर कर्जत शहरामध्ये हे जे काही प्रकार वाढत आहेत तर याच्यावर प्रतिबंध करायचा असेल तर आपल्याकडे CCTV camera असणं गरजेचं आहे. कारण उद्या जर कुठल्याही प्रकारच्या अशा चुकीच्या घटना घडल्या किंवा चोऱ्या ज्या होतात त्या चोरांना पकडायचं असेल तर या CCTV कॅमेरे जर असतील तर त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध करता येईल. तर त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी पूर्तता केली नाही. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल अस्वच्छ जो पाणी पुरवठा होत आहे, अशुद्ध पाणी पुरवठा, त्या संदर्भात सुद्धा आम्ही मागणी केलेली, पण त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारची उपाययोजना झालेली नाही आहे. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का जे काय वॉटर सप्लाय जे केलं जातं त्याच्यामध्ये त्याचा लाईट गेल्यानंतर 2-2 दिवस जे पाणी सप्लाय केलं जात नाही, बंद राहतं, तर यांच्याकडे जनरेटर वगैरे सर्व व्यवस्था आहे आणि मग त्याच्यावर त्यांनी उपाययोजना केली पाहिजे. अशा प्रकारच्या 4 प्रमुख मागण्यांचं निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना आवाहन केलेलं आहे, जर तुम्ही या मागण्यांची जर पूर्तता केली नाही किंवा आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर लवकरात लवकर तुमच्या विरुद्ध आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल.
बऱ्यापैकी बंद आहेत. म्हणजे पूर्णपणे हा लोकांचा एक प्रकारचा त्याच्यामध्ये फसवणूक आहे. कारण एकीकडे दाखवायचं काही ठिकाणी 3-3 4-4 वायर लटकलेले आहेत, कुठल्याही CCTV खूप कमी CCTV कुठे कॅमेरे चालू आहेत. तर अशा प्रकारचं जर हे असेल तर लोकांची सुरक्षितता धोक्यामध्ये आहे. कारण आपण फक्त वाढती लोकसंख्या, अनेक ट्रेन कनेक्टिव्हिटी आहे, बाहेरून लोक येत असतात. आता काही ज्या दुर्घटना घडलेल्या त्याच्यामध्ये बाहेरचे लोक येऊन इथं मारझोड्या वगैरे करत असतात. तर हे जे प्रकार आहेत हे म्हणजे चुकीचं आहे. तर उद्या कर्जतमध्ये कुठली घटना घडली, कर्जतच्या नागरिकाचा जे काय त्याचं आयुष्य आहे किंवा त्याचा जीव आहे ते धोक्यामध्ये आहे. तर याच्यावर उपाययोजना करण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कारण अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल इथं नगरपालिकेमध्ये तर प्रत्येक ठिकाणी त्यांनी जागोजागी महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी त्या CCTV कॅमेरे लावलेले आहेत. परंतु कर्जतमध्ये ते कॅमेरे फक्त काही ठिकाणी लावलेल्या अवस्थेमध्ये बंद आहेत आणि नवीन त्यांनी जो काय सांगितलेलं का आम्ही लवकरात लवकर करतो त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी काही काम केलेलं नाही आहे. काही अशी म्हणजे लक्षवेधी किंवा दिसणारी अशी काही कुठली महत्त्वाची काही मला प्रकल्प काही त्याच्यात वाटलेला नाही आहे. आज सुद्धा लोकांच्या समस्या जशा तशाच आहेत. ते सर्व उभं केलेलं आहे, पण तुम्ही जर आता जरी गेला तर तिथं कुठल्याही प्रकारचं तिथं मेंटेन नाही आहे. म्हणजे तिकडे सर्वीकडे अस्वच्छता दिसते. ते आता त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा आहे का इथल्या लोकांना पाणी पुरवठा झाला पाहिजे. 24 तास पाणी पुरवठा होतोय का? तर नाही होत. 24 तास पण नको आहे. निदान जे 2-3 तास जे पाणी पुरवठा पाहिजे तो व्यवस्थित झाला पाहिजे, शुद्ध पाणी पुरवठा झाला पाहिजे. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जागोजागी जे काही मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे तर त्याच्यामध्ये त्याच्यासाठी ती उपाययोजना केली पाहिजे. म्हणजे या बेसिक गोष्टी आहेत. बाकी तुम्ही मोठे मोठे काही प्रकल्प, गार्डन बिर्डन किंवा काही उभं केलं त्याचा काही फायदा होत नाही. लोकांना जगण्यासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या उभ्या केल्या पाहिजे. आता त्याच्यामध्ये जी कर्जत शहरातली जी ट्रॅफिक वगैरे आहे याच्यावर उपाययोजना नगरपालिका, पोलीस यंत्रणा यांनी केले पाहिजे. आता जर बाजारामध्ये गेलो तर तिथल्या स्टेशनला उतरणाऱ्या माणसाला बाहेर निघण्यासाठी त्याला 5 ते 10 मिनिटं लागतात. रिक्षा तिथे, हातगाड्या तिथं, काहीच नियोजन नाही आहे. सर्व नियमावली, सर्व कायदे आहेत, परंतु ती करण्याची मानसिकता नगरपालिकेची नाही आणि सर्व संबंधित प्रशासनाची नाही आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यात मोठं आंदोलन उभं करणार आहोत. आता मला वाटतं त्यांना कुठल्याही प्रकारचा इंटरफेरन्स नाही आहे. गारवे साहेबांना खूप चांगली मोठी संधी आहे. प्रशासकीय आता त्यांना अधिकारी म्हणून नेमलेले आहेत, तर त्यांनी जे जे लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते आता सिंगल हँडेड करू शकतात. तर जे जे शक्य होईल त्यांनी करावं असं आमची इच्छा आहे.